नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीसाठी होत आहे. आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे, या निवड चाळणी परीक्षेसाठी घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग अठरावा आणि ह्या आजच्या भागामध्ये आपण विद्युत धारा या घटकाविषयी आपण काही नमुना दाखल प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि स्क्रीनवरील हा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एक, विद्युत प्रवाह ही टिंबटिंब राशी आहे. तर मित्रांनो, विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. प्रश्न क्रमांक दोन, एकाच प्रकारचे प्रभार असलेल्या दोन कांड्या एकमेकींना दूर ढकलतात, याला काय म्हणतात? तर याला प्रतिकर्षण असं म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, विद्युत प्रभारित वस्तू प्रभार नसणाऱ्या वस्तूंना टिंबटिंब करतात. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे आकर्षित करतात. पुढचा चौथा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया, बॅटरीमध्ये कोणता विद्युत घट असतो किंवा विजेरीमध्ये सुद्धा कोणता विद्युत घट असतो? तर या ठिकाणी कोरडा विद्युत घट असतो. प्रश्न क्रमांक पाच, विद्युत प्रवाहाचे एस I एकक कोणते? तर विद्युत प्रवाहाचे एस I एकक जे आहे ते कुलोम प्रति सेकंद म्हणजेच अँपियर हे आहे. प्रश्न क्रमांक सहा, इलेक्ट्रॉन कोणास म्हणतात? तर चल ऋण प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन असं म्हणतात. पुढचा प्रश्न सातवा आपण पाहूया, प्रत्येक अणू हा विद्युतदृष्ट्या टिंबटिंब असतो. तर प्रत्येक अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. प्रश्न क्रमांक आठ, घर्षणामुळे निर्माण होणाऱ्या विद्युत प्रभाराला टिंबटिंब म्हणतात. तर घर्षण विद्युत असं म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, अँबरला ग्रीक भाषेत काय म्हणतात? तर अँबरला ग्रीक भाषेत इलेक्ट्रॉन असं म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा, धनप्रभार व ऋणप्रभार अशी नावे कोणत्या शास्त्रज्ञाने दिली? तर विद्युत प्रभाराला धनप्रभार व ऋणप्रभार ही जी नावं देण्याचं काम केलेलं आहे ते शास्त्रज्ञ बेंजामिन फ्रँकलिन यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, समान विद्युत प्रभारांमध्ये टिंबटिंब होते. तर समान विद्युत प्रभारांमध्ये प्रतिकर्षण होते, म्हणजे सजातीय विद्युत प्रभार असेल यामध्ये प्रतिकर्षण असतो. प्रश्न क्रमांक बारा, विद्युत विरुद्ध विद्युत प्रभारांमध्ये टिंबटिंब होते, म्हणजेच विजातीय विद्युत प्रभार असतील धन आणि ऋण तर यांच्यामध्ये आकर्षण असतं.
प्रश्न क्रमांक तेरा, विद्युत दर्शीमध्ये कोणत्या धातूची पाने वापरतात? तर मित्रांनो, विद्युत दर्शी जी विद्युत प्रभार ओळखण्यासाठी जे साधन आहे तर याच्यामध्ये सुवर्णपत्र म्हणजे सोने या धातूची पाने वापरतात. प्रश्न क्रमांक चौदा, तडित रक्षक कशापासून बनवतात? तर तांब्याच्या पट्टीपासून तडित रक्षक बनवतात. प्रश्न क्रमांक पंधरा, विद्युतदर्शीने काय ओळखतात? तर वस्तूवरील विद्युत प्रभार हा ओळखण्यासाठी विद्युतदर्शी जी सुवर्णपत्र विद्युतदर्शी असते तर तिचा उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक सोळा, विद्युत प्रभार कोणत्या अक्षराने दर्शवतात? तर सी या अक्षराने विद्युत प्रभार दर्शवतात. प्रश्न क्रमांक सतरा, व्होल्ट हे एस आय पद्धतीतील एकक कशाचे आहे? तर विभवांतर याचे एस आय पद्धतीतील एकक हे व्होल्ट आहे. प्रश्न क्रमांक अठरा, विभवांतर कोणत्या अक्षराने दर्शवतात? म्हणजेच व्होल्ट हे व्ही या अक्षराने दर्शवतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, विद्युतधारा मोजण्याचे एस आय पद्धतीतील एकक कोणते? तर विद्युतधारा मोजण्याचे एस आय पद्धतीतील एकक अँपियर हे आहे. प्रश्न क्रमांक वीस, अँपियर कोणत्या अक्षराने दर्शवतात? तर ए या अक्षराने अँपियर दर्शवतात. प्रश्न क्रमांक एकवीस, विजेचे सुवाहक पदार्थ कोणते? तर तांबे, ॲल्युमिनियम, चांदी, सोने, ग्राफाईट, मिठाचे द्रावण, पाणी हे सर्व विदे विजेचे सुवाहक पदार्थ आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, विजेचे दुर्वाहक पदार्थ कोणते? तर विजेचे दुर्वाहक पदार्थ रबर, प्लास्टिक, काच, अभ्रक, चिनी माती हे विजेचे दुर्वाहक पदार्थ आहेत. त्यामुळे बघा, काही जी उपकरणं आहेत या उपकरणामध्ये रबराचा, प्लास्टिकचा, काचेचा किंवा अभ्रक, चिनी मातीचा उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूया, इस्त्रीमध्ये कोणते कुंडल वापरतात? तर नायक्रोमचे कुंडल हे इस्त्रीमध्ये वापरले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, विजेरीत कोणता घट वापरतात? तर ड्राय सेल, कोरडा विद्युत घट हा विजेरीमध्ये वापरला जातो. जे आपण बॅटरी वापरतो अंधार पडल्यानंतर आपल्याला कुठे जायचं असेल त्यावेळेस, तर त्या बॅटरीमध्ये ड्राय सेल, जे आपण सेल वापरतो या ड्राय सेल असतात, कोरडा विद्युत घट त्याला म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक एकोणतीस, विद्युत चुंबकीय प्रवर्तनाचा शोध कोणी लावला? तर विद्युत चुंबक म्हटलं आपण चुंबक या पाठामध्ये सुद्धा अभ्यासलेला असेल. तर मायकेल फॅरेडे यांच्या नावावर विद्युत चुंबक याचा शोध आहे. त्याच आधारावर पुढे मॅग्लो ट्रेनचा शोध जो आहे तर यामध्ये हेच तंत्रज्ञान वापरलेलं आहे. तर मायकेल फॅरेडे यांचं नाव आपण लक्षात ठेवायचं आहे विद्युत चुंबकीय प्रवर्तनाच्या बाबतीमध्ये. प्रश्न क्रमांक तीस, कोणता धातू उत्तम विद्युत वाहक आहे? तर तांबे. आपल्या बघा घरामध्ये किंवा इतरही कोणत्याही उपकरणांमध्ये ज्या तारा वापरलेल्या असतात या तारा या तांब्याच्या असतात, कारण तांबे हा धातू जो आहे तो उत्तम विद्युत वाहक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्युतधारा या पाठातील आपण काही नमुना दाखल प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण इतरही संदर्भ साहित्य किंवा संदर्भ पुस्तकातून शोधून आपण ते पाठ करून या परीक्षेची तयारी करायची आहे. तर या व्हिडिओची यूट्यूब लिंक देखील आपण इतरही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि आजच्या या पाठामध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.